दशावतार Konkan च्या मातीमध्ये जन्मलेली ही समृद्ध लोककला आपल्या मराठी संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. Konkan च्या वैभवशाली रंगभूमीवर सादर होणारी ही कला आता साता समुद्रापार पोहोचली. मागच्या अनेक शतकांचा प्रवास करत आपल्यापर्यंत पोहोचलेला कलेचा हा वारसा पुन्हा एकदा चर्चेचा आला तो एका नव्या चित्रपटामुळे. ज्येष्ठ अभिनेते DilipPrabhavalkar यांच्या अभिनयाने नटलेला दशावतार हा सिनेमा थोड्याच दिवसात प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. कोकणातील दशावतार या केंद्रबिंदूवर आधारित या सिनेमात नेमकं काय असेल याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. दशावतार म्हणजे Konkan च्या मातीचा एक उत्स्फूर्त आविष्कार आहे. भगवान श्री Vishnu चे सगळे अवतार दाखवणारा कलाप्रकार म्हणजे दशावतार. समाज मनाच्या अंतरंगात कला टिकून राहते कारण कलाकार ती कला जगत असतो म्हणून. कलाश्रेष्ठींच्या याच मांदियाळीतील महत्वाचं नाव म्हणजे बाबीकलिंगण. बाबीकलिंगण यांना या दशावताराचे भीष्माचार्य का म्हटलं जातं? कोकणातील ग्रामदेवता आणि या लोककलेचा नेमका संबंध काय आहे? याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चळके. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. भगवान Vishnu चे दहा अवतार आहेत. आपल्या भक्तांना संकटात पाहून Vishnu अवतार घेतो अशी लोकांची श्रद्धा आहे. दशावतारी नाटकं महाराष्ट्रात कधी सुरू झाली हे नक्की सांगता येत नाही, पण संत वाङ्मयात आपल्याला याचा उल्लेख आढळतो. कवी मुकुंदराज रचित विवेक सिंधू इथपासून ते ज्ञानेश्वरी, तुकारामांची गाथा या लिखाणामध्ये आपल्याला दशावताराचा उल्लेख आढळतो. काहींच्या मते राजापूरच्या आडीवाऱ्यात दशावतार सुरू झाला, तर काही म्हणतात चेंदवनचे गोरे यांनी मालवणी मुलखात प्रथम दशावतार सुरू केला. कोकणातील प्रत्येक गावात ग्रामदेवता आहे आणि विशिष्ट तिथीला त्या देवळात भगवान Vishnu च्या दहा दैवी अवतारांचा सन्मान करण्यासाठी दशावतारी धैकोलो करण्याची प्रथा शेकडो वर्षांपासून सुरू आहे. आठ दशावतार आणि आख्यान म्हणजे दशावताराचे पूर्वरंग आणि उत्तररंग असे दोन भाग असतात. खेळ सुरू करण्यापूर्वी कलाकारांच्या पेटाऱ्यांची मनोभावे पूजा केली जाते. या पेटाऱ्यांमध्ये गणपतीचा मुखवटा, मोर आणि तलवार, कुबडी, त्रिशूळ, कोयता अशी Vishnu ची आयुधं असतात. एकेकाळी हे पेटारे कलाकार स्वतःच्या डोक्यावर घेऊन गावागावातून वाहून नेत असत. रात्रीचा राजा आणि दिवसा डोक्यावर बोजा अशी म्हणच कोकणात रुजली आहे. प्रत्येक कलाकारासाठी पत्र्याची एक स्वतंत्र ट्रंक असते, ज्यामध्ये रंगरंगोटीचं आणि कपड्यांचं सामान असतं. पूजा झाली की कलाकारांची रंगभूषा आणि वेशभूषा सुरू होते. कलाकार आपापल्या पात्राप्रमाणे स्वतःची रंगभूषा स्वतःच करतात. स्त्री पात्र सुद्धा पुरुषच साकारतात आणि परकाया प्रवेश करतात. कलाकारांनी रंगमंचावर एकदा का पाऊल ठेवलं की सबंध अवकाश त्या रंगभूमीच्या जगातच विरघळून जातो. दशावताराची ही कला जोपासत पुढे नेणारं महत्वाचं नाव म्हणजे बाबीकलिंगण. बाबीकलिंगण यांचा जन्म कुडाळ तालुक्यातील नेरूर गावातील देसाईवाड्यात झाला. पारसेकर दशावतारी कंपनीत सुरुवातीला त्यांनी पेटारा उचलण्याचं काम केलं. लहानपणापासूनच अगदी न कळत्या वयातूनच त्यांच्यातला कलाकार घडत गेला.
वालावलकर दशावतार नाट्य कंपनीतून त्यांनी खऱ्या अर्थाने आपल्या कारकिर्दीचा पाया रचला. पुढे जाऊन त्यांनी कलेश्वर दशावतार नाट्य कंपनीची स्थापना केली. रोजच्या रोज चौदा ते पंधरा किलोमीटर पायी प्रवास करायचा आणि मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचल्यावर पुन्हा एकदा प्रयोग असा नित्यक्रम त्यांचा सुरू असायचा. बाबी कलिंगण यांनी सात दशकाहून अधिक काळ दशावतार सादर केला. किंबहुना या लोककलेला त्यांनी आपलं जीवन वाहून घेतलं असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. बाबी कलिंगण यांच्या नाटकाचा बोर्ड लागायचा तो स्वतः बाबी कलिंगण या आगळ्या वेगळ्या जाहिरातीतून. त्यांच्या या कार्याचा यथोचित सन्मान सुद्धा करण्यात आला. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली अखिल भारतीय नाट्य परिषदेचा पुरस्कार त्यांना मिळाला. आपल्या कलेच्या सादरीकरणावर भाष्य करताना एकदा ते म्हणाले होते, एकदा तोंडाक रंग लावलो की आम्ही आमचो राहत नाही, तो जो कोण असा तो आमच्या मुखातून बोलतो. नाटक संपल्यानंतर आमका विचारा सभेत तू काय बोललंय, आमका आठवायचा नाही. वीस डिसेंबर दोन हजार बाराच्या रात्री कोल्हापूरच्या चंदगड तालुक्यातील डांबरे गावात रवळनाथाच्या जत्रेत बाबी कलिंगण यांचा दशावतार रंगला होता. रात्री बाराच्या सुमारास देवळात दशावतार सुरू झाला, तो दीडच्या सुमारास संपला. उत्तर रंगाला सुरुवात होत होती आणि तेव्हाच बाबी कलिंगण यांची प्राणज्योत मालवली. वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. बाबी कलिंगण यांच्या दशावताराचा समृद्ध वारसा पुढे त्यांच्या मुलाने म्हणजेच सुधीर कलिंगण यांनी पुढे नेला. वडिलांनी जिवंत ठेवलेली ही कला सुधीर यांनी पुढे नेली. दिवसभर एस टी विभागात चालक म्हणून काम करायचं आणि त्याचबरोबर दशावतारी नाट्यप्रयोगही करायचे अशी तारेवरची कसरत त्यांनी केली. अनेक नवोदित कलाकारांना घडवण्याचं काम त्यांनी केलं. लोकराजा, नटसम्राट अशी त्यांची ख्याती उत्तरोत्तर वाढतच गेली. दुर्दैवाने दोन हजार बावीस साली वयाच्या एकोणपन्नासाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आणि रंगभूमी दशावतारातील हिऱ्याला कायमची मुकली. दशावतारातील हे हिरे अनंतात विलीन झाले असले तरी दशावताराचे खेळ बघताना त्यांची आठवण सगळ्यांनाच येत असते. परंपरेचा शाश्वत विचार चिरकाल टिकून राहावा यासाठी झटणारे लोक कलावंत हे खऱ्या अर्थाने भारताचे मौल्यवान रत्न आहे. दशावताराच्या हिऱ्यांची गोष्ट सांगणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.